महादेव कोळी समाज बांधवांनी दिला थेट मुख्यमंत्र्यांनाच इशारा. महादेव कोळी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात आज सोलापुरात महादेव कोळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सोलापूर जिल्हा परिषद येथील पूनम गेट येथून नवीन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महादेव कोळी बांधव हे पायी चालत जाऊन नवीन जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल तहसीलदारांना आपल्या समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदन दिल्यानंतर महादेव कोळी समाजाचे सूरज खडाखडे, बाणेगावचे माजी उपसरपंच सुदाम होनकोंबडे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच आदिवासी समाजातील 25 आमदारांवर आक्रमक टीका केली. यावेळी सूरज खडाखडे, सुदाम होनकोंबडे यांच्यासह तात्यासाहेब भंडारे, शंकर कोळी, बाबासाहेब सोनवणे, राम शिंदे, दत्तात्रय कोळी, आकाश जमादार तसेच महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी समाजातील कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
आणि महाराष्ट्रातील आदिवासी क्षेत्रातील हे जे 25 आमदार आहेत, जे मुख्यमंत्र्यांना वाटते की हे 25 आमदार म्हणजेच सगळं आहे, ते मोठ्या गैरसमजात आहेत. त्या 25 आमदारासाठी जर महाराष्ट्रातल्या इतर जर सर्व आदिवासी बांधवांवर जर हे अन्याय करत असतील तर हे साफ चुकीचं आहे. फक्त त्या 25 आमदार जे सांगतील त्या पद्धतीने जर मुख्यमंत्री वागत असतील तर येणाऱ्या विधानसभेला, येणाऱ्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीला ते 25 मतदारसंघ सोडून इतरही 288 मतदारसंघ आहेत, हे मुख्यमंत्र्यांनी ध्यानात घ्यावं. आणि प्रत्येक मतदारसंघात कोळी समाजाची ताकद ही मोठ्या प्रमाणात आहेत आणि निर्णायक मत आहेत, त्यामुळे त्यांनी विचार करावा. त्या 25 आमदारांसाठी इतर महाराष्ट्रात आपल्याला सरकार निवडून आणायचं आहे का पाडायचं आहे हे त्यांनीच ठरवावं आणि लवकरात लवकर आमच्या समाजाचा प्रश्न त्यांनी मिटवला पाहिजे. त्या जर 25 आमदाराच्या दबावात जर यांनी राहत असतील तर ह्याच्या पुढे देखील महाराष्ट्रात आम्ही ST जे आरक्षण त्या 25 आमदारांसाठी जे आहे ते रोटेशन पद्धतीनं फिरवण्यासाठी आम्ही देखील महाराष्ट्रात तीव्र आंदोलन करणार आहे. याची देखील दखल त्या 25 आमदारांनी बी घ्यावी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बी घ्यावी.
मी सुदाम होनकोंबडे, उत्तर सोलापूर बाणेगाव, आदिवासी कोळी महादेव समाज हा सोलापूर जिल्ह्यातून जागा झालेला आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याबरोबर मीटिंग आयोजित केली असता मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही मीटिंग पुढे ढकललेली आहे. मला एक सांगायचं आहे, कोळी समाजावर एवढा अन्याय करत असताना साधी मीटिंग सुद्धा सोलापूर जिल्ह्यातल्या कोळी समाजाबरोबर आज मीटिंग घेतली जात नाही. समाजावर एवढा अन्याय जर होत असेल तर येणाऱ्या 17 तारखेला पांडुरंग त्यांना आम्ही ह्या मुख्यमंत्र्याला बघू देणार नाही. कोळी समाज महाराष्ट्रातून या पंढरपूरमध्ये सगळा समाज आम्ही एका ठिकाणी आणून गनिमी कावा केला जाईल आणि मुख्यमंत्र्यांना पांडुरंग बघू दिला जाणार नाही, एवढं लक्षात घ्या. याची जबाबदारी पूर्ण शासनाची असेल, प्रशासनाची असेल आणि या सगळ्या गोष्टी करत असताना समाज एकवटला असता तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली नाही. यासाठी मुख्यमंत्री साहेबांना मी एक विनंती करतो, आपण 17 तारखेच्या आत समाजाबरोबर मीटिंग घेऊन आमचे जे काय प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावा साहेब. एक लक्षात घ्या, कोळी महादेव आणि महादेव कोळी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला असता सुद्धा आज सोलापूर जिल्ह्यातल्या कोळी समाजावर पूर्ण अन्याय करत आहे प्रशासन. या प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतोय आणि मुख्यमंत्री साहेब येणाऱ्या 17 तारखेच्या आत आपण जर मीटिंग नाही लावली तर अख्खा सोलापूर जिल्हा नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात कोळी समाज एकवटून सगळीकडे आंदोलन केले जातील, मी एवढंच सांगतो. आणि येणाऱ्या 17 तारखेच्या आत आपण ह्या सगळ्या गोष्टी मार्गी लावाव्यात एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.